नमस्कार सगळ्या भाऊ बहिणींना. हाय, नमस्कार. झालं का सगळ्या भाऊ बहिणींचं जेवण? चला भाऊ बहिणीनो, माझं तर चाललं होतं बरं का काम मस्तपैकी. काम करताना मला म्हणजे भारी वाटतं जरा, कपडे फिपडे शिवत बसलेले असती. तर जेवण काय मी केलं नाही. आता असं जर मी म्हणलं ना की मी जेवण नाही केलं, तर मला बऱ्याच अशा कमेंट येतील की तू सदा ना कदा उपाशीच असते. आणि जर मी कधी काय माझ्या म्हणजे मनातलं डोक्यातलं टेन्शन काय सांगाय गेले ना, तर मला बऱ्याच अशा कमेंट येते त्या की तू सदा ना कदा टेन्शनमध्येच असते. तर भाऊ बहिणीनो, मी ज्यावेळेस टेन्शनमध्ये असेल ना त्याच वेळेस मी सांगत असते की मी टेन्शनमध्ये आहे. आणि ज्या वेळेस मी आनंदात असेल ना त्यावेळेस मी सांगत असते की मी आनंदात आहे. तर आता तुम्हाला सांगते, मी आनंदात आहे. हो का? टेन्शन काय आपल्या घरी घर बांधा येत नाही आणि आनंद बी आपल्या घरी काय घर बांधा येत नाही. तर जीवन आहे म्हणल्यावर जीवनात सुख दुःख ह्या दोन्ही गोष्टी चालतच असतात आणि चालतच राहणार. त्याच्यामुळं कसं आहे, कभी गम कभी खुशी कभी गम. तर जीवनात ह्या दोन गोष्टी पार करूनच माणसाला जीवनाचा सफर म्हणजे जीवनाच्या सफरचा अंतिम करायचा आहे. ह्या दोन गोष्टी सतत बरोबर घेऊनच चालायच्यात आपल्याला शेवटपर्यंत. तर कसं आहे माहितीये का, जीवनात ह्या दोन्ही गोष्टी भोगायच्यात. त्याच्यामुळं कसं आहे, कधी रडायचं कधी हसायचं, त्यात नाही एवढं टेन्शन घ्यायचं. आणि टेन्शन ही येतच असतंय. तर कोणाला वाटेल ना की हिला सारखं टेन्शनच असतंय, ती माणसं बिगर टेन्शन असतील. आणि ज्याला वाटतंय ना ही सारखी आनंदातच आहे, ती सारखी टेन्शनमध्ये असतील. त्याच्यामुळं मी आहे ना कसं आहे भाऊ बहिणीनं, जास्त नाही बोलत, मी बोलायचं सोडून दिलंय. कारण की घरचं झालं थोडं मग दारच्यानं धाडलं घोडं, त्यातली गंमत. तर आता मला बऱ्याच अशा म्हणजे विचित्र विचित्र कमेंट येतात काय काय लोकांच्या बरं का. तर मला आता जी मी माझे व्हिडिओ बघणार जी भाऊ बहीण आहेत, माझे जुने जुने सबस्क्रायबर आहेत, जी मला पहिल्यापासून मनापासून सपोर्ट करतात, माझे व्हिडिओ बघतात, माझं कुठं मला कुठल्या गोष्टीत कुठं काय वाटलं ना तर कमेंट करून हक्काने सांगतात. ही माझे जुने सबस्क्रायबर आहेत ज्यांना मी भाऊ बहीण म्हणते ती. तर मी त्यांना कसं आहे माहिती आहे का, जे जुने व्हिडिओ जुन्या व्हिडिओपासून माझे बघतात ना व्हिडिओ, ती भाऊ बहीण मला आता कमेंट करतात की पूनमताई तुमचं जुन्या घरात होतं त्यावेळेस लय चांगलं होतं.
आत्ता 2 वर्षापासून तुमचे आहे ना पाठीमागं सारखी भांडणं तणणं चालू आहेत. तर मला त्या भावा बहिणींचा गैरसमज दूर करायचा आहे की त्यांचं जे म्हणणं आहे ना की जुन्या घरात होतं, तुमच्यापाशी पैसं पाणी नव्हतं, त्यावेळेस तुम्ही आनंदी होता, सुखी होता, किती मस्त तुमचं म्हणजे चाललं होतं त्या टायमाला. तर भावा बहिणींनो कसं असतं माहिती आहे का, हो का, जीवनात पैसा येतो जातो, जीवनात सुख येतं दुःख येतं, पण असं नाही आपण कुठलीही गोष्ट कुठल्याला टेन्शन म्हणजे कुठलीही गोष्ट कुठं नाही करायची. आता नवीन घरात आलंय, नवीन घर काय म्हणतंय का तुम्ही रोज भांडणं करा? नाही म्हणत. पण ते कसं असतं, आलेल्या गोष्टीला पाठ देत राहायचं असतं. जी गोष्ट येणारी आहे ना, आलेल्या गोष्टींना नुसत्या पाठी देत राहायचं, आपण काम करायचं. जीवनात आपल्या प्रत्येक क्षण कधी सुखाचा येतो कधी दुःखाचा येतो, वाईट काळ येतो चांगलं काळ येत्यात. आता तुम्ही बघितलं ह्याच्या आधी मी कितीतरी तुम्हाला सांगते, आनंदात पण व्हिडिओ आहे तर माझं की मी ही खरेदी केली ती खरेदी केली. मी असं म्हणजे माझ्या यूट्यूब फॅमिलीपासून आहे ना म्हणजे असं ही ठेवलं नाही, मी जी पण काय खरेदी केली ही तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. खरेदी केलेली सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आता काय लोक नाहीत आपली मानत, त्यांचा विषय द्या सोडून. ती एक म्हणजे कसं आहे, त्यांच्या मनात वाईट विचार ठेवून आपलं व्हिडिओ बघत असतात आणि आपल्याला कमेंट करत असतात, त्याच्यामुळं त्यांना आपण नाही बोललं तर बोलल तेवढं चांगलं. पण जे माझे मनापासून व्हिडिओ बघणारे, जे माझे जुन्या जुन्या व्हिडिओपासून माझे व्हिडिओ बघणारे जे भाऊ बहीण आहेत त्यांना त्यांच्यापासून मी म्हणजे असं कुठल्या गोष्टी ही करून नाही ठेवल्या. माझ्या जीवनातला प्रत्येक सुखाचा क्षण दुःखाचा क्षण मी त्यांच्याबरोबर शेअर केलेला आहे. आणि त्यांनी मला त्यातून म्हणजे कमेंट एवढ्या भारी मनाला लागायजोग्या मला केलेल्या इथं की पूनमताई अभिनंदन, म्हणजे माझे जे मी कुठल्या खरेदी केलेले त्यांना शुभेच्छा दिलेल्या इथं, म्हणजे जी कुठली खरेदी जर केलेली असेल आणि म्हणजे मी त्यांच्याबरोबर शेअर केलेले असेल तर त्याच्यात मला त्यांनी आहे ना इतक्या भरभरून भारी भारी कमेंट केलेले आहेत. आता ज्यांना नाही बघू वाटत त्यांनी वाईटच केलेलं आहे, तर त्यांचा विषय द्या सोडून. पण आता काय काय जी जुने माझी व्हिडिओ बघणारी जी भाऊ बहीण आहेत ती मला म्हणतात पूनमताई नवीन घरात आल्यापासून असं होतंय तसं होतंय. तर भाऊ बहिणींनो नवीन घरातच नाही तर जुन्या घरात आपण जुन्या बंगल्यात होतो ना तेव्हा पण जी ही आत्ताची परिस्थिती आहे ना ही चालूच होती, ही चालूच होती. आणि माझ्या पुरी पण तुम्हाला सांगते, आता माझ्या पुरींना काय काय लोक वाईट कमेंट करतात व्हिडिओमध्ये दिसल्यावर, मला पण करतात, त्यात काय वाद नाही. आता मी एक चॅनलवर राहणाऱ्या प्रत्येक लोकांना ही वाईट कमेंट येतच आहेत, त्याच्यामुळं काय मी एवढा ही घेत नाही, कारण की इथं सोशल मीडिया आहे, सोशल मीडियावर ह्या गोष्टी चालूच राहते त्या. पण एवढ्या खालच्या पातळीला जाऊन काय काय लोक कमेंट करतात, ही कधी कधी मग डोक्यावरून जातं, त्याच्यामुळे मी काय काय टायमाला बोलत असते. तर भाऊ बहिणींनो, तुम्हाला सांगते, पुरी माझ्या लहानाच्या मोठ्या तुमच्या समोर झाले ते. मी पण तुमच्या समोरच वाईट दिवसातून चांगले दिवस बघितलेला इथं. मी तुम्हाला प्रत्येक एक घरातला सदस्य म्हणून आपलं घरातल्या सदस्यासारखं माझ्या जीवनातल्या प्रत्येक प्रत्येक गोष्टी ह्या तुम्हाला माहिती येतं. काय वाईट घडतंय, काय चांगलं घडतंय हे तुम्हाला माहिती आहे. एक घरातल्या सदस्यावानी मी पहिलं सारखं जेवणाचं व्हिडिओ बनवायची, मी आता जेवणाचं व्हिडिओ कवचित बनवते, कारण की जेवणाच्या व्हिडिओला सुद्धा लोक टार्गेट करते ती. जेवणाचं व्हिडिओ टाकलं तरी लोकांना बघवत नाही. म्हणजे ह्या जगात चांगली माणसं बी आहेत आणि वाईट माणसं बी आहेत. ह्या दोन्ही म्हणजे चांगल्याचा वाईटाचा सामना करून पुढं जायचंय माणसाला. तर माझ्या पुरींला पण कधी कधी अशा खालच्या पातळीला जाऊन कमेंट करतात. पण त्या मला भाऊ बहिणीनं तुम्हाला सांगायचंय की माझी लेकरं लहानाची मोठी तुमच्या पुढं झाली, त्यांच्यात असं काय विचित्र दिसलं की त्यांना वाईट बोलण्यासारखं. आणि राहिली गोष्ट तर माझी, तर मी तुम्ही बघताय माझं व्हिडिओ बघितल्यात, मी असं म्हणजे माझ्या वागणुकीत तुम्हाला असं काय चुकीचं वाटतंय की त्याच्यात मला एवढ्या काय काय लोक काय टायमाला खालच्या पातळीला जाऊन कमेंट करतात. मी शरीर प्रदर्शन करून व्हिडिओ बनवती का मी काय विचित्र की मी म्हणजे असं कुणाला घेऊन अशी सारखी सतत कुठं नवऱ्याला सोडून अशी फिराय गेलेली आहे, म्हणजे व्यतिरिक्त माणसाबरोबर, की म्हणजे असं काय जाणवतंय का तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या दौरान की बाबा ह्या माणसात म्हणजे विचित्र असं घेण्यासारखं काय नाही, ही जी माणूस व्हिडिओ काढतोय ना ह्याच्यातून आपल्यावर वाईट संस्कार पडतेल, असं काय मी व्हिडिओमधून तुम्हाला दाखवलं का? मी कधी असं माझ्या लेकरांकडून कुणाला वाईट संस्कार भेटतील अशी माझी लेकरं आहेत का? माझ्याकडून कुणाला वाईट संस्कार भेटतील असं माझ्यावर वागणुकीत काय बदल आहे का? तुम्ही सांगा. मी नवऱ्याचा एवढा त्रास काढून नवऱ्याचा परपंच करते, नवऱ्याचा एवढा त्रास काढती, नवऱ्याचा एवढा हानमार करून नवऱ्याच्या संसाराचा झेंडा लावायसाठी माझा प्रयत्न चालू आहे. तर आता मला कितीतरी भाऊ बहीण म्हणतात की पूनमताई तुम्ही ह्या नवऱ्यापासून सोडचिट्टी घ्या, तुम्हाला ह्याच्यापासून त्रास आहे. तरी पण मी ह्या गोष्टी डोक्यात घेत नाही. का घेत नाही की बाबा आपलं आता 17-18 वर्ष, 17-18 वर्ष गेली जीवनातली, निम्म वय गेलं, पुरी आता लहानाच्या मोठ्या झाल्या.
लहान जी लेकरं लहान होती त्यावेळेस आपण ह्या माणसापासून भरपूर त्रास काढला, एवढा हानमार सहन केला, हितपर्यंत आलो. आणि आता थोड्यासाठी ह्या गोष्टी करायच्या म्हणून ती माझ्या मनाला पटत नाही, त्या माझ्या बुद्धीला पटत नाही, तर म्हणून मी ही डिसिजन घेत नाही भाऊ बहिणींनो. आता ह्याच्यात काय माझं चुकीचं आहे का, की माझ्या वागणुकीत तुम्हाला काय दोष दिसतोय की मी वाईट वागती, माझी वर्तणूक वाईट आहे, मी शरीर प्रदर्शन करून व्हिडिओ काढती का, की ही लोक मला इतकी खालच्या पातळीला जाऊन म्हणजे काय काय वेळेस कमेंट करते ती, ह्या गोष्टीचं मला कधी कधी वाईट वाटतं भाऊ बहिणींनो. आणि राहिली गोष्ट तर लेकरांची, तर आता लेकरांच्या बाबतीत, माझ्या लेकरांच्या बाबतीत, माझी लेकरं लहानाची मोठी तुमच्या पुढं झालीत, माझे जुने सबस्क्रायबर आहेत तर त्यांना मला सांगायचं आहे की तुम्ही माझ्या लेकरांचं जी माझे जुने व्हिडिओपासून व्हिडिओ बघतात ना त्या भावा बहिणींना माहीत आहे, 4-4 वर्षापूर्वीचे सबस्क्रायबर आहेत माझे. का आहेत? त्यांनी माझे पहिल्यापासूनची माझी परिस्थिती बघितलेली आहे, कोणत्या परिस्थितीतून मी इथपर्यंत आली ही पण बघितलेलं आहे त्यांनी. त्याच्यामुळं ते माझे त्यांनी हाल सोडलं नाही तर माझे व्हिडिओ बघत आहेत, अजून सुद्धा बघतात. कुठं काय चुकीचं वाटलं तरी मला सांगतात, कुठं काय गोष्टीचं डिसिजन पण मला घ्यायला लावतात, पण मी काय टायमाला डिसिजन घेण्यास मी स्वतःला पात्र समजत नाही भाऊ बहिणीनं. कारण की मला म्हणतात भाऊ बहीण काय काय की तू स्वतः कमावते, स्वतः तू खंबीर आहे, तू डिसिजन घे संसाराच्या बाबतीत, ह्या नवऱ्याच्या बाबतीत डिसिजन घे, पण मी ही डिसिजन घेत नाही. मी माझ्या पुरींच्या तोंडाकडे बघती आणि गप बसती आणि आलेल्या दिवसाला पाठ देती, रडत पडत दिवस घालवती, पण नवरा काय सोडत नाही मी. तुम्ही तर बघितलंय. आणि जर मला जर कुठल्या गोष्टी अशा बाहेरच्या ही असं म्हणजे घाण सवय असत्या तर मी ह्या नवऱ्याचा एवढा म्हणजे ही काढलं असतं का, त्रास काढून ह्या नवऱ्यापाशी राहिली असती का? तुम्ही मला सांगा. ह्या नवरा मला किती, तुम्हाला सांगते काय काय टायमाला किती काय काय बोलणार, कसा बोलतो, काय करतो, हे तुम्ही तर बघताय. ह्या नवऱ्यापाशी मी परपंचा करते का म्हणून करत असल? आता गावाकडं कसं असतं माहितीये का भाऊ बहिणीनो, कसला असला तरी ते नवरा आहे, नवऱ्यापाशीच परपंच करणाऱ्या बायला आहेत ना. आता लोकांचे हो का, लोकांचं तर नाही मी हे करत, कारण की लोक चांगल्याला नावं ठेवतात आणि वाईटाला नावं ठेवतात, पण ही माझ्या मनाला पटत नाही नवऱ्याला सोडून द्यायचं, म्हणून मी नवरा सोडायचं डिसिजन घेत नाही. तर मस्त महाग मी तुम्हाला सांगते, डिसिजन घे, पार टोकाच्या निर्णयापर्यंत जाते, पण माझं मन मला आहे ना ते डिसिजन घेण्यासाठी पात्र राहत नाही. म्हणजे तो डिसिजन घ्यायला माझा एक असा मजबूत ही होत नाही धडा, मजबूत धडा होत नाही. त्याच्यामुळं मी लेकरांच्या तोंडाकडे बघून घालवत आहे दिवस पुढं. तर चला भाऊ बहिणींनो, मला एवढंच म्हणायचं आहे की लहानाची मोठी माझी लेकरं पण तुमच्या पुढं झाल्या ती या. माझी शिवण्या केवढी होती, माझी अपूर्वा केवढी होती, माझी पिया केवढी होती, तुम्ही तर बघितलंय. लहानपणापासून त्यांचं दिवस पण बघितले, त्यांचं खेळणं बागाडणं पण तुम्ही बघितलेलं आहे, ती कशा घरात राहत होत्या ती पण बघितलेलं आहे. त्याच्यामुळं मला सांगायची गरज नाही माझ्या लेकरांना नावं ठेवणाऱ्या लोकांना पण त्यांनी पण मला म्हणायचंय बघावं त्यांचं लहानपणीचं दिवस बघावं. त्यांनी हे आत्ताचं दिवस बघते ती आणि वाईट कमेंट करतात, पण त्यांनी जाऊन जरा थोडंसं महाग जाऊन बघितलं ना तर मला वाटतंय की माझ्या मनाला बरं वाटेल. आणि माझं पण मागं जाऊन तुम्ही दिवस बघावं तर जी करून माझ्या पण मनाला बरं वाटेल की तुम्ही एखाद्याच्या चरित्र्यावर कधी कधी बोट उचलता, ही माझ्या मनाला नाही पटत. की आपण कधी तुम्हाला सांगते अशा वाईट मार्गावर गेलेलो नाही. किती बी नवऱ्याने त्रास दिला तरी आपण वाईट मार्ग कधी पत्कारलेला नाही भावा बहिणींना. अशा नवऱ्याचा त्रास काढून मी दिवस काढते इथं नवऱ्यापाशी. जो माणूस किती काय झालं तरी सुधारणाऱ्यातला नाही अशा नवऱ्यापाशी.